नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत न? आज आपण पाहूया रात्रीच्या वेळेस कुत्रे का लढतात. तर संवाद करण्यासाठी कुत्रे भुंकण्यासोबतच रडूनही आपली भावना व्यक्त करतात, विशेषतः रात्री एकटे असल्यास. भय किंवा अस्वस्थता. कुत्र्यांना आधाराची भीती वाटू शकते किंवा त्यांना काही संशयास्पद वाटल्यास ते रडू शकतात. प्रादेशिक भावना. अन्य कुत्र्यांचे आवाज ऐकून ते आपल्या भागावर हक्क सांगण्यासाठी रडू शकतात. शारीरिक वेदना किंवा आजार. जर कुत्रा वारंवार रात्री रडत असेल तर त्याला काही दुखापत किंवा आजार असू शकतो. एकटेपणा आणि तणाव. मालकाच्या अनुपस्थितीत ते कुत्र्यांना उदास वाटू शकते आणि ते रडून आपली भावना दर्शवतात. भूतकाळाचे वाईट अनुभव. काही भटक्या किंवा आचर्यातील कुत्र्यांना पूर्वी वाईट अनुभव आले असल्याने ते रात्री अस्वस्थ होऊ शकतात. सुपरनॅशनल किंवा अदृश्य आवाज. कुत्र्याची ऐकण्याची क्षमता प्रचंड असेल, त्यामुळे त्यांना अशा ध्वनीची जाणीव होऊ शकते जे माणसांना ऐकू येत नाही. सवय. काही कुत्रे वारंवार लक्ष वेधण्यासाठी किंवा सवयीने रात्री रडतात. तर माझा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.